सर्वात मोठ्या लोकशाहीचा उद्धार व्हावा, सर्वात मोठ्या लोकशाहीचा उद्धार व्हावा, शरीर फक्त वेगळं एवढाच काय तो भेद असावा. सर्वात मोठ्या लोकशाहीचा उद्धार व्हावा, शरीर फक्त वेगळं एवढाच काय तो भेद असावा. वर्ण जाती धर्म भेद कुठे करत बसलात, वर्ण जाती धर्म भेद कुठे करत बसलात, माणुसकीचा धडा गिरवावा. एवढ्याचसाठी म्हणते आधी भीम वाचावा, एवढ्याचसाठी म्हणते आधी भीम वाचावा. श्रीमंतांनी गरिबांचा आदर करावा, श्रीमंतांनी गरिबांचा आदर करावा, स्त्रियांना न्याय मिळावा, शांतीचा बुद्ध कळावा, एकजुटीचा प्रचार व्हावा. श्रीमंतांनी गरिबांचा आदर करावा, स्त्रियांना न्याय मिळावा, बुद्धीचा शांतीचा बुद्ध कळावा, एकजुटीचा प्रचार व्हावा. याचसाठी म्हणतीये आधी भीम वाचावा, याचसाठी म्हणतीये आधी भीम वाचावा. दगडाचा शिल्पकार शोधावा, दगडाचा शिल्पकार शोधावा, अंधश्रद्धेचा विटाळ व्हावा. दगडाचा शिल्पकार शोधावा, अंधश्रद्धेचा विटाळ व्हावा, नैसर्गिकतेवर विश्वास बसावा, माणुसकीचा देव मिळावा. नैसर्गिकतेवर विश्वास बसावा, माणुसकीचा देव मिळावा. एवढ्याचसाठी म्हणतीये आधी भीम वाचावा, एवढ्याचसाठी म्हणतीये आधी भीम वाचावा. ग्रंथवेडा पंडित चाळावा, ग्रंथवेडा पंडित चाळावा, संविधानाचा निर्माता जाणावा. ग्रंथवेडा पंडित चाळावा, संविधानाचा निर्माता जाणावा, बोधिसत्वाचा मार्गदाता धुंडावा, बोधिसत्वाचा मार्गदाता धुंडावा, चवदार तळ्याचा सत्याग्रह चाकावा. याचसाठी म्हणतीये आधी भीम वाचावा, याचसाठी म्हणतीये आधी भीम वाचावा. इथं कोणी शिक्षणापासून वंचित न राहावा, इथं कोणी शिक्षणापासून वंचित न राहावा, विद्यार्थ्याला प्रवेश मिळावा. इथं कोणी शिक्षणापासून वंचित न राहावा, विद्यार्थ्याला शिक्ष विद्यार्थ्याला प्रवेश मिळावा, बुरसटलेल्या विचारांचा जाळ व्हावा, जात नावाच्या जळूचा नायनाट व्हावा. बुरसटलेल्या विचारांचा जाळ व्हावा, जात नावाच्या जळूचा नायनाट व्हावा. एवढ्याचसाठी म्हणतीये आधी भीम वाचावा, एवढ्याचसाठी म्हणतीये आधी भीम वाचावा. आता शेवटच्या ओळी आहेत की मेंदूला कष्टाचा जरा गंध लागावा, मेंदूला कष्टाचा जरा गंध लागावा, पदराला प्रामाणिकतेचा सुवास असावा. मेंदूला जरा कष्टाचा गंध लागावा, पदराला प्रामाणिकतेचा सुवास असावा, त्या प्रामाणिक त्या प्रामाणिकतेला स्वाभिमानाचा साज चढावा, त्या प्रामाणिकतेला स्वाभिमानाचा साज चढावा आणि संपूर्ण भारत समानतेने नटावा, आणि संपूर्ण भारत समानतेने नटावा. एवढ्याचसाठी म्हणतीये आधी भीम वाचावा, एवढ्याचसाठी म्हणतीये आधी भीम वाचावा.